नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस, वार बुधवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजच्या ज्या लाईनी या या शेडमध्ये उभ्या ट्रॅक्टर होते, त्या शेडमध्ये आडवे ट्रॅक्टर आहे. आवक बऱ्यापैकी, ग्राउंडवरती पण आवक आहे पिकअप आणि ट्रॅक्टरची. इकडे सगळे जे मुक्कामी ट्रॅक्टर आलेले आहे कालचे, ते ट्रॅक्टरच्या आधी निलाव चालू आहे मित्रांनो. शेडमध्ये पावसाची पण रिमझिम चालू आहे. बघू बाजारभावात काय बदल आहे का आज. बाजारभाव आपण शेवटपर्यंत जाणून घेऊ. हायेस्ट लोएस्ट सगळे क्वालिटीचे बाजारभाव आपण शेवटला परत सांगितले मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार तुम्हाला सगळे बाजारभाव बघायला मिळेल. आज मित्रांनो पावसामुळे बऱ्याच प्रमाणात नुकसानी होऊ राहिल्या आणि सरासरी बाजारभावाची परिस्थिती थोडीफार बरी आहे. तर चला जाणून घेऊ आजची काय परिस्थिती बाजारभावाची. चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरमध्ये निलाव चालू झाले शेडमधील. आपण बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. Super quality, lowest quality, medium quality सगळे बाजारभाव आपण जाणून घेऊ आणि हायेस्ट काय निघतो, लोएस्ट काय निघतो ते पण आपण सरासरी शेवटला सांगणार आहे. काय बघले दादा? चौदाशे पस्तीस रुपये गेला. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. चौदा पस्तीस. आहेर गावचे का? ठीक. पंधराशे तेवीस रुपये झाला हा. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, डबल पट्टी. हा गाव कोणता दादा? गाव करंजवनचा आहे का?
करंजवण.
ठीक आहे. पंधराशे तेवीस रुपये. काय बघायला काका? बाराशे तीस रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे. बाराशे तीस रुपये. गाव कोणतं? पालखेड मिरची बंधारा. किती गेला दादा? चौदाशे पासष्ट रुपये गेला हा. हा पण मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. चौदाशे पासष्ट. गाव कोणता दादा? उंबरखेडचं, जवळचा. एक हजार नव्वद रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता, एक हजार नव्वद रुपये. गाव कोणतं? क चालेल चालेल, मग चालेलच पाहिजे. करंजवन ना? हा सुपर क्वालिटीमध्ये क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये रेड कलरमध्ये कांदा आहे. कलर चांगला आहे, साईज चांगली कांद्याला. जवळपास पंचावन्न प्लस साईज आहे, पन्नास पंचावन्न. काय हो झालं? सोळा ऐंशी. कुठला आहे कांदा?
आहे
आयरगावचा कांदा आहे, सोळाशे ऐंशी. बियाणं कोणतं आहे काका?
हे नाही सांगते.
घरगुतीचा असं. बाकी साठवले का?
हा, बाकी आहे.
पाऊस आहे का नाही तिकडे?
बाराशे ऐंशी रुपये, तेराशेला वीस रुपये कमी. मोठा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं काका?
उंबरगड.
उंबरखेडचं आहे. बाकी साठवले काका?
साठवायचं काम चालू आहे, राहायचं काम चालू आहे मार्केटला.
म्हणजे अजून बाहेर होते कांदे?
मग वावरातले कांदे.
पावसाने काही नुकसान?
पावसानं नुकसान भरपूर झाले, वाहूनही गेले आणि ओले झाले.
हा ना, त्याच्यामुळे विकायचे बळे आले.
त्याच्यामुळे विकायची पडेल, दुसरं काय. भरपूर वाहून गेले.
ठीक आहे, चालेल. परवडतंय का भावात? परवडतंय का सध्या?
काही नाही परवडत, काहीच नाही.
कारण नुकसान असतं या वर्षी त्याच्या.
नुकसान जास्त आहे.
बरोबर.
दीड एकर मध्ये फक्त तिसरा ट्रॅक्टर आलाय, दोन दोन तीन तीन ट्रॅक्टर वाहूनच गेले. काय करायचं?
बरोबर, खातच झाली त्याचे सगळे.
मग खातच झाली. सातशे आणि आठशे रुपये विकले.
निम्म्याला निम्मे सडून गेले कांदे भाव. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद.
ओके.
गोल्टी चारशे चौदा रुपये. गोल्टी आहे चारशे चौदा रुपये ॲव्हरेज. गाव कोणतं काका? काय हो गेलो हा? चौदाशे एक्क्याण्णव रुपये, पंधराशेला नऊ रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये रेल करत कांदा आहे. कोकण गाव का?
पाचशे रुपये गोल्टी गेली बाबा.
पाचशे रुपये गेली गोल्टी. काय काका, परवडते का गोल्टीच्या भावात?
काची परवडती बाबा, मजुरी सुटत नाही.
आणायला न्यायलाच महाग झाली ती.
मग कांदे अजून आहे, एक ट्रॅक्टर आहे.
कांदे विकले का साठवले? बाहेरच आहे का?
हा,
ठीक आहे, मग आता विकून टाका, नाही तर मग चाळीत तरी टाकायचे.
चाळीला जागा नाही ना.
जागा नसल्यामुळे अडचण आहे. ठीक आहे, पावसाने काही नुकसान आहे?
मग थोडी नुकसान झाली.
ओके, चालेल. गाव कोणतं आपलं?
चिंचखेड.
चिंचखेड जवळच आहे. चौदाशे चौसष्ट रुपये, चौदाशे चौसष्ट मीडियम साईजमध्ये डबल पत्ते. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक साईज कांदा आहे. ओ कुंभारीकर, किती गेली? चौदाशे चौसष्ट रुपये. ठीक आहे. हा किती गेला काका? चौदाशे एक रुपये. गाव कोणतं? दोंडगावनवाडी. ठीक आहे, चौदाशे एक रुपये. बाकी साठवले का?
हो, साठवली.
ठीक. किती गेला माऊल्या? बाराशे एक्क्याऐंशी रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, मोठा मीडियम थोडा मिक्स आहे. बाराशे एक्क्याऐंशी रुपये. गाव कोणतं हो? बाराशे शहात्तर रुपये, पावणे तेरा रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला काका कांदा? चिंचखेडचा कांदा. ठीक आहे, बाराशे शहात्तर. पंधराशे अकरा रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्येच आहे. पत्ती चांगली, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे. कुठला आहे आता कांदा? कुठला आपला? कोकण गावचा. हा किती गेला दादा? बाराशे एक्कावन्न रुपये. गाव कोणतं? बहादुरीचं आहे. ठीक. साडे चौदा. ठीक आहे. कुठला आहे कांदा आपला? बोपेगावचा कांदा आहे. चौदाशे पन्नास रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बाराशे ऐंशी रुपये जायले हा, तेराशेला वीस रुपये कमी. मोठ्या साईजमध्ये थोडा रिजेक्शनमध्ये माल आहे, थोडा मिक्स माल आहे याच्यामध्ये. गाव कोणता दादा? सोनजा. तीनशे अकाउंट रुपये रिजेक्शन एक खादीचं. सिंदोडकर काय बघले? पंधराशे पंचवीस रुपये. क्वालिटी चांगली, मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. शिंदवडचा कांदा आहे. पंधरा पंचवीस, तेराशे पंचवीस रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. तेरा पंचवीस. हा ट्रॅक्टर मधलाच आहे, ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. भाव किती गेला? तेराशे रुपये. कुठला आहे कांदा?
कळवण.
ठीक आहे. किती गेला? बारा सत्तर रुपये गेला. तेराशेला तीस रुपये कमी. मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सारोळे. काय बघले दादा?
एक्क्याण्णव. बाराशे एक्क्याण्णव रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये. कुठला दादा कांदा आपला? वडाळीचा आहे. ठीक आहे, चालेल चला. बाकी साठवले का? किती टक्के साठवले? दोन दोन ट्रॅक्टर साठवले. ओके, धन्यवाद. काय वगैरे दादा हे? एक हजार चाळीस रुपये. मीडियम मिक्स आहे, गोल्टी मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. हाच कांदा. ठीक आहे. पिंपळगावचाच आहे का?
हेच मालक.
ओके. एक हजार एकावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे याच्यामध्ये. एक हजार एकावन्न रुपये. गाव कोणता दादा? आहेरगाव. पावसामुळे झालं का असं? किती गेला माऊली? एक हजार ऐंशी रुपये. कुठला कांदा? कोराट्याचा कांदा एक हजार ऐंशी रुपये गेला. हा पण ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी थोडी मीडियम आहे. कोराटा सातशे साठ रुपये. रिजेक्शन मध्ये सातशे साठ रुपये जाईल हा. अकराशे रुपये. कुठला आपला कांदा? वावीचा कांदा. हा का? ओके ओके. काय बघायला दादा? क्वालिटी बघू शकता, हा पण मीडियम मध्येच आहे. कलर चांगला आहे कांद्याचा. किती गेला?
पंधराशे एकावन्न.
पंधरा एकावन्न, साडे पंधरा रुपये झाला. गाव कोणता दादा?
नांदोडे.
नांदुर्डीचा कांदा आहे. ठीक आहे, पंधराशे एकावन्न रुपये. आठशे सव्वीस. कुठला आहे कांदा? गोरठा. किती गेला माऊली हा?
चौदाशे साठ.
चौदाशे साठ रुपये. पंधराशेला चाळीस रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला कांदा? पालखेड बांधाराचा कांदा आहे. ठीक आहे, पालखेड बांधारा चौदाशे साठ. चौदा नव्वद, पंधराशेला दहा रुपये कमी, चौदाशे नव्वद रुपये झाला. मीडियम साईज मध्ये कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मधलाच जोपूळ. जोपूळच ना? बाकी साठवले का काही?
हो, आहे ना.
ठीक. काय वगैरे गुलटी?
तीनशे रुपये गेले, तीनशे रुपये.
तीनशे दोन रुपये. ठीक. पाचशे रुपये. रिजेक्शन मध्येच आहे. पावसा पावसामुळं वल्ल झालंय. नऊशे ऐंशी रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. नऊशे ऐंशी रुपये, हजारला वीस रुपये कमी. चिंचखेड. किती गेला दादा? सोळाशे अकरा रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. डबल पत्तीमध्ये गुलाबी कलरचा कांदा आहे. सोळाशे अकरा. गाव कोणता दादा?
तपनपाडा, दुधखेड.
दूधखेडचा. तालुका?
चांदवड.
चांदवड तालुका. बियाणं कोणतं याचं?
घरगुती.
घरगुती. बाकी साठवले का?
हो.
हे चाळीमधले का बाहेरचे कांदे?
नाही, बाहेर.
बाहेरचे. ठीक. नऊशे एक्क्याण्णव रुपये. क्वालिटी बघू शकता, रिजेक्शन मधलाच माल आहे. नऊशे एक्क्याण्णव रुपये, हजारला नऊ रुपये कमी. तपन पाडा काय भाव गेला?
अकराशे.
हं?
अकराशे.
तेराशे का अकराशे?
अकराशे सत्तर.
अकराशे ऐंशी रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. अकरा ऐंशी रुपये झाला. त्याच्यामध्ये मीडियम मिक्स आहे, ॲव्हरेज माल आहे थोडा. तपनपाडा. तालुका कोणता हो आपला?
चांदवड.
चांदवड. अकराशे. हा पण ॲव्हरेज आहे, मीडियम मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा आपला?
उंबरखेड.
उंबरखेडचा. चौदाशे रुपये. क्वालिटी बघू शकता याची, मीडियम मिक्स आहे. चौदाशे तीस रुपये गेला. One thousand four hundred thirty. Karanjkhed तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी. पाचशे अक्कावन्न. ठीक आहे, साडेपाचशे रुपये झाली. क्वालिटी बघू शकता गोल्टीची.
कुठली दादा गोल्टी कुठली आपली? कोकणगावची. ठीक. अकराशे एक्कावन्न रुपये, साडे अकरा रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा?
आहेरगाव.
आहेरगाव. किती गेले दादा? ते अकराशे ऐंशी रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. अकराशे ऐंशी, अकराळ्याचा कांदा आहे. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. डबल पत्तीमध्ये लाल कलर आहे कांद्याला, मोठ्या साईजमध्ये. काय हो झाला दादा?
सतरा.
सतराशे रुपये. कुठला कांदा?
दिंडोरी.
दिंड अकराळ्याचा कांदा आहे, सतराशे रुपये. कलर चांगला आहे. याचं बियाणं सांगता येईल का कोणतं होतं?
प्रकाश.
प्रशांत का प्रकाश?
प्रकाश प्रकाश.
प्रकाश आहे. ठीक. काय हो झाला काका?
सतराशे साठ.
सतराशे साठ रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती कांदा आहे, मोठ्या साईजमध्ये. गाव कोणतं?
तळेगाव दिंडोरी.
तळेगाव दिंड. काल होता ना तुमचा? काल काय हो गेला होता?
अठराशे.
अठराशे एक्कावन्न रुपये. आज कमी गेला थोडा. ठीक आहे, चालेल सर, धन्यवाद. किती गेला रे दादा? अकराशे चौदा रुपये. कुठला आहे कांदा? उंबरखेडचा कांदा आहे, अकराशे चौदा रुपये. ठीक आहे, ॲव्हरेज माल. बाबा काय हो गेला काका? चौदाशे नव्वद रुपये, पंधराशेला दहा रुपये कमी. कुठला आहे कांदा? उंबरखेड. किती झाला हो काका? काय हो झाला? सोळाशे त्रेपन्न रुपये. सोळाशे त्रेपन्न रुपये. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये आपण चिंचखेड. चाळीस रुपये झाला मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता.
हो हा करेल ना.
वावी ना? अठराशे अठराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांदे, सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्तीमध्ये कांदा आहे. ड्राय माल आहे, एक साईज कांदा आहे. दावसवाडीचा आहे का? सोळाशे दोन रुपये जायला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती ड्राय माल आहे, सिंदवडचा कांदा आहे. ठीक. चौदाशे बहात्तर रुपये गेला, पावणे पंधराशे जवळपास. क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. जोरण तालुका कोणता?
दिंडोरी.
दिंडोरी तालुका.
तेराशे.
तेराशे सहा रुपये. कुठला कांदा?
मोपाडा, शिंदा मोपाडा.
तालुका कळवण, सुरगाणा तालुका.
सुरगाणा.
ठीक आहे, तेराशे सहा रुपये गेला. आणि बाकी साठवले काही?
आहेत ना.
किती टक्के साठवले?
आहेत एक दोन.
ठीक. सतराशे बहात्तर रुपये झाला हा. क्वालिटी बघू शकता, पावणे अठरा रुपये, सतरा बहात्तर. मीडियम साईजमध्ये डबल पट्टी, सतरा बहात्तर. गाव कोणता दादा? गाव गाव बुलढाणा तालुका सटाणा. ठीक. एकोणावीसशे सव्वीस, एकोणावीसशे सव्वीस रुपये झाला. सुपर क्वालिटीमध्ये मीडियम साईज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता दादा आपलं?
वनारे वनारे.
तालुका दिंडोरी तालुका. ठीक, एकोणावीसशे सव्वीस.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. सुपर क्वालिटीचे आहे मित्रांनो, ते सरासरी चालू आहे दोन हजार ते बावीसशेपर्यंत आपले आहे बाजारभाव निघत आहे. आणि जे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे सरासरी मित्रांनो बाराशे ते चौदाशे रुपयेपर्यंत. सुपर जे ड्राय माल आहे, सुके माल आहे, त्याला चालू आहे चौदाशे पन्नास रुपयेपर्यंत सरासरी मार्केट आपल्याला बघायला मिळतं आहे. मित्रांनो, तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चला. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. आणि गोल्टीचे जे बाजारभाव मित्रांनो, गोल्टी चालू आहे पाचशे ते सातशे रुपयेपर्यंत. खादीचे बाजारभाव तीनशे, पाचशे, सहाशे अशा प्रकारचे चालू आहे. असे आजचे अपडेट आहे मित्रांनो अठ्ठावीस तारखेचे. धन्यवाद.